येत्या बहात्तर तासात कोकणाव्यतिरिक्त राज्याच्या संपूर्ण भागात मेघगर्जना, विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. अमरावती, भंडारदरा, गोंदिया, नागपूर व वर्धा येथे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुढील पाच सात दिवसात कोकणामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तसेच वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील पाच ते सात दिवस आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच उद्या एक दोन जिल्ह्यांमध्ये अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतर दिवशी मात्र हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पुढील बहात्तर तासात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेनंतर हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आज हिंगोली व नांदेड या भागात मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सव्वीस व सत्तावीस तारखेला मेघगर्जना, विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा व गारपीट होण्याची शक्यता आहे. पंचवीस, अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला मेघगर्जना, विजांचा कडकडाट व तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरात मुख्यतः आकाश निरभ्र राहण्याची शक्यता आहे. सव्वीस व सत्तावीस तारखेला आकाश अंशतः ढगाळ राहील. एक तारखेनंतर दोन तीन दिवस पुन्हा वातावरण ढगाळ होण्याची शक्यता आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात किमान तापमानात हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. कमाल तापमानात मात्र फारसा बदल होणार नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.